सोलापूर आणि माढा येथील लोकसभा निवडणूक 2024 साठी निवडणूक आयोगाने निवडणूक कार्यक्रम जाहीर केला असून शुक्रवार दिनांक 12 एप्रिल ते 19 एप्रिल पर्यंत उमेदवारांना अर्ज दाखल करता येणार असून 22 एप्रिल 2024 रोजी अर्ज मागे घेण्याची तारीख आहे. 7 मे रोजी मतदान तर 4 जूनला मतमोजणी होणार आहे. सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघासाठी निवडणूक प्रक्रिया शुक्रवारपासून सुरू होत आहे. उमेदवारी अर्ज दाखल करताना राजकीय पक्षांच्या उमेदवारांसोबत कमाल 5 जणांना प्रवेश दिला जाणार आहे. उमेदवारांना अर्ज दाखल करण्यासाठी येत कार्यालय परिसरात 3 वाहने आणता येतील. जिल्हाधिकारी कार्यालयात परिसरात कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आल्याचे दिसून आले. सात रस्ता शासकीय दूध डेअरी येथील नवीन जिल्हाधिकारी कार्यालय परिसरातील 100 मीटर अंतर सर्वसामान्यांना रहदारीसाठी निर्बंध असणार आहेत. जिल्हा प्रशासनाची पूर्ण तयारी झाली असून सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद तर माढा मतदारसंघासाठी अपर जिल्हाधिकारी मोनिका ठाकूर हे निवडणूक निर्णय अधिकारी आहेत. उमेदवारी अर्ज दाखल करण्यास 19 एप्रिल शेवटची तारीख असून या दिवशी गर्दी होण्याची शक्यता आहे. तर 22 एप्रिल रोजी अर्ज मागे घेण्याचा दिवस आहे. या दोन्ही मतदारसंघासाठी 7 मे रोजी मतदान होणार आहे. जिल्ह्यात मतदानासाठी एकूण 3617 मतदान केंद्रे आहेत. तसेच 3599 मतदान केंद्रस्तरीय अधिकारी आहेत. जिल्ह्यामध्ये एकूण 27 मतदान केंद्रे संवेदनशील आहेत. युवा मतदारांचा टक्का वाढला आहे. जिल्ह्यात एकूण 11 विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यात एकूण पुरुष मतदार 18,76,498, स्त्री मतदार 17,50,297 व इतर मतदार 280 असे एकूण 36,27,075 एवढे मतदार व 4519 सैनिक मतदार आहेत. यामध्ये 18-19 वयोगटातील मतदारांची संख्या जवळपास 52,483 असून 20-21 वयोगटातील मतदार 7,12,147 इतके आहेत. पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांच्या नेतृत्वाखाली 100 पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. सोलापूरसाठी 3 पोलीस निरीक्षक, 6 पोलीस उपनिरीक्षक, 44 पुरुष कर्मचारी, 10 महिला कर्मचारी आणि आरसीबीचे एक पथक तैनात राहणार आहे. तर माढ्यासाठी 2 पोलीस निरीक्षक, 5 पोलीस उपनिरीक्षक, 39 पोलीस कर्मचारी आणि एक आरसीबी पथक असे तैनात करण्यात आले आहे. दरम्यान सोलापूर जिल्ह्यातील सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघासाठी 12 एप्रिल रोजी अधिसूचना जाहीर होईल. उमेदवारी अर्ज भरण्याची शेवटची तारीख 19 एप्रिल 2024 असून उमेदवारी अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख 22 एप्रिल 2024 आहे. मतदानाची तारीख 7 मे 2024 तर मतमोजणी 4 जून 2024 रोजी होईल, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. दरम्यान अर्ज स्वीकारण्याच्या पहिल्या दिवशी नवीन जिल्हाधिकारी कार्यालयात अनेक इच्छुकांनी नामनिर्देश अर्ज स्वीकारल्याचे दिसून आले. यावेळी पोलिसांनी नवीन जिल्हाधिकारी कार्यालयात कडक बंदोबस्त तैनात करण्यात आल्याचे दिसून आले.